माय माऊली नमस्कार. आपण डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार अभिवाचनातून श्रवण करणार आहोत. स्वतः लाभ घ्यावा, इतर आप्तजनांना पाठवून लाभ द्यावा. माय माऊलीचं वाक्य, आनंद घ्या आनंद द्या. चला तर मग आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः सुरुवात करूया. श्रीमद भागवतात प्राणीमात्रांवर दया करणारे मत्सररहित जे सत्पुरुष त्यांना आधारभूत ईश्वर आराधन रूप निष्काम असा परमधर्म सांगितला. जे परमार्थ रूप जाणण्यास योग्य परमसुखदायी आध्यात्मिक अधिभौतिक अधिदैविक तापहरण करणारे परमात्मरूप तत्व आहे, त्याचे भागवतात वर्णन आहे. रोजित कैतवयो धर्म हा, ज्या धर्मात कोणतेच कपट नाही असा निष्कपट धर्म भागवताचा विषय. मनुष्य सत्कर्म करतो, त्या कर्माच्या फळाची इच्छा धरतो, म्हणून ते सत्कर्म होत नाही. निष्कपट धर्मही होऊ शकत नाही. निष्काम कर्मात दोष क्षम्य होय, सकाम कर्मात दोष अक्षम्य होय. नारदाने वाल्याला राममंत्राचा जप करण्यास सांगितले. वाल्याने चुकून राम ऐवजी मरा केले आणि मरा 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 असा जप सुरू केला, तरी त्याला फळ राममंत्रानेच मिळाले. तो वाल्मिकी झाला. अतिपापी माणसाच्या तोंडून राम शब्द सहजरीतीने निघत नाही. भगवंताच्या हृदयात प्रवेश झाला म्हणजे पापाला बाहेर निघावेच लागते. म्हणून पाप भगवंताचे नाव घेऊ देत नाही. सेवेचे फळ सेवाच होय, मुक्तीची आशा करू नका. भागवताचा मुख्य विषय निष्काम भक्ती. जेथे भोगेच्छा असते तेथे भक्ती घडत नाही. भोगासाठी केलेल्या भक्तीने भगवंत प्रसन्न होत नाही. भोगासाठी भक्ती करणाऱ्याला संसार प्रिय असतो, भगवंत नव्हे. भगवंतासाठीच भक्ती करा. भक्ती कमी करा, तासन तास करायची गरज नाही. थोडा वेळ करा, परंतु मनाने करा. भक्तीचे फळ भगवंत मिळायला पाहिजे, संसार सुख नव्हे. ज्याला असे वाटते की भगवंताने आपले काम केले पाहिजे, भगवंत माझ्या कामात पडला पाहिजे, त्याला वैष्णव म्हणता येणार नाही. देवाला कोणी संतती मागतो, कोणी धन मागतो, कोणी पुत्र मागतो, कोणी ऐश्वर मागतो, कोणी सर्व काही मागतो. मनातील इच्छा पूर्ण करण्याच्या इच्छा अपेक्षा धरतोय. तेव्हा भगवंताला वाटते माझ्यासाठी मंदिरात कोणी येत नाही हो, जे येतात ते आपले मनोरथ पूर्ण करण्यासाठीच येतात. बघा, आपण पण मंदिरात जातो, काहीतरी आपल्या तोंडून निघतंच, परंतु तसं नका करू. भगवंताचा मनपूर्वक फक्त नमस्कार करा. आपल्याला जे काही हवं नवं ते सगळं भगवंताला माहीत आहे. तो त्याच्या मनाने बरोबर आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करतच असतो. खरा वैष्णव तर भगवंताला म्हणेल की देवा, मी माझी ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, मन सर्व काही तुमच्या चरणी अर्पण करण्यास आलो आहे. खरा वैष्णव तर देवाला नाही मागत दर्शन ना मुक्ती, तो मागतो फक्त सेवेतली तन्मयता. मागण्याने प्रेमाची धारा खंडित होते, प्रेमाचे प्रमाण घटू लागते. म्हणून भगवंताकडे काही मागू नका, भगवंताला आपला ऋणी बनवा. प्रभू रामचंद्राने राज्याभिषेकाच्या वेळी सर्व वानरांना भेट म्हणून पारितोषिके दिली, पण हनुमंताला काही दिलं नाही. म्हणून सीतेला वाईट वाटलं. ती रामाला म्हणाली, हनुमंताला काही नाही, काहीतरी द्यावं. श्रीराम म्हणाले, त्याला मी काय देऊ? त्यानेच माझ्यावर कितीतरी उपकार करून मला ऋणी म्हणून टाकले. राम हनुमंताला म्हणाला, प्रतिउपकार करुवा का तोरा, सन्मुख होई न सकत म्हणतो मोरा. शुद्ध प्रेमात घेण्याची भावना नसते, देण्याची असते. मोह भोग घेण्याची इच्छा करतो, पण प्रेम भोग देण्याची इच्छा ठेवीत असते. प्रेमात मागणी नसते. प्रेमात अपेक्षाचा भाव जगला की खरे प्रेम संपलेच म्हणून समजा. भक्तीने मागितलेली वस्तू तर मिळेल, पण भगवंत मात्र हातचा निष्ठून जाईल. गीतेत म्हटले आहे, देवान देव येजो यांती मद्भक्ता यांती माम अपि. गीतेतला 7वा अध्याय 23वा श्लोक. सकामी भक्त ज्या ज्या देवाची भक्ती पूजा करतात त्या त्या देवांच्या द्वारे मी त्यांच्या भोगाची इच्छा पुरवितो. पण माझी निष्काम भक्ती करणारे भक्त मात्र मलाच प्राप्त करून घेतात. भगवंताकडे जर धन मागाल तर धन मिळेल, पण भगवंत मिळणार नाही. भगवंताकडे जितके तुम्ही मागाल तितके तो देईलच हो, कारण आपण त्याला माय मानतोय, आपण त्याचे लेकरं. पण प्रेम मात्र घटेल. व्यवहारातही असाच अनुभव येतो की जोर काही मागणी होत नाही तर दोन मित्रांची मैत्री प्रेमपूर्ण असते. गोपी कृष्णाला डोळेही दृष्टी देत होत्या, पण व मनही त्या कृष्णाला काही न मागता सर्वस्व अर्पण करीत होत्या. देवाला काही मागाल तर प्रेम खंडित होईल. नेहमी असेच मानत चला की देवाने मला पुष्कळसं काही दिलंय, माझ्या मनातल्या इच्छा पूर्ण केल्या, मला आनंद आहे, माझं निरामय आरोग्य आहे, असं मनात तुम्ही सकारात्मक करा. कित्येक लोक डाकोरजी तीर्थाची यात्रा प्रतिवर्ष करता. ते रणछोड रायाला म्हणतात, भगवान 6-7 वर्ष मी सतत आपल्या दर्शनाला येत आहे, पण मला अजून मुलगा झाला नाही, मला अजून धनाची प्राप्ती झाली नाही, मनातल्या ज्या काही इच्छा त्या पूर्ण झाल्या नाही.
भगवंत त्याला पुत्र तर देता, पण त्याच वेळी सांगता की आता तुझे माझे नाते तुटले. आपल्या मागणीपेक्षा देवाने जर कमी दिले तर असे समजा की देव तर पूर्ण आहे, पण माझी पात्रताच कमी असल्याने मला कमी मिळाले. निष्काम भक्ती उत्तम. खरा वैष्णव मुक्तीची अपेक्षा करीत नसतो. हरीचे दास मुक्तीही मागत नाहीत. मुक्तीपेक्षा भक्तीत अधिक अलौकिक आनंद आहे. ज्याला भक्तीचा आनंद मिळतो त्याला मुक्ती तुच्छ नगण्य वाटते. वेदांती तप मानतात की या आत्म्याला बंधनच नाही, मग मुक्तीचा प्रश्नच कुठे येतो? वैष्णव समजता की मुक्ती तर माझ्या हरीची दाशी, दाशीपेक्षा माझे भगवंत श्रेष्ठ. भगवंताने माझे काम करावे, अपेक्षा कधी करू नका. रामकृष्ण परमहंसांना कॅन्सरचा रोग जडला. शिष्यांनी म्हटले, महाराज या रोगाचा इलाज करण्याची देवाला विनंती करा. रामकृष्ण म्हणाले, काय म्हणाले? मी माझ्यासाठी मातेला त्रास देणार नाही. आपण तर जरा काही झालं की भगवंताजवळ नवस, भगवंताजवळ असेल ती मागणी, नवस, काय काय अनेक न प्रकारचे नवस करतो. करा बरं विचार मागचा. भक्तीचा तर अर्थ असा नाही की आमच्या सुखासाठी आम्ही देवाला त्रास कष्ट करून द्यावेत. मागण्याने खऱ्या मैत्रीचा गौरव कमी होतो. खरा समजदार मित्र कधी काही मागत नाही. सुदाम्याची कृष्णाच्या ठाई खरी भक्ती होती. तो दारिद्र्य होता. काही मागण्यासाठी त्याच्या पत्नीने त्याला कृष्णाकडे पाठविले. सुदामा कृष्णाकडे गेला, पण काही मागण्यासाठी नव्हे तर मित्राला भेटण्यासाठी. त्याने द्वारकाधीशाचे वैभव पाहिले तरी त्याने तोंडातून ब्र काढला नाही. त्याला वाटले की भेटीमुळे जर देवाचे डोळे पाणावले तर आपल्या दारिद्र्याची कथा ऐकून त्याला कितीतरी दुःख होईल. माझ्या दुःखाचे कारण तर माझे कर्म होय. माझ्या दुःखाची गाथा ऐकून त्याला कितीतरी दुःख होईल असा विचार करून सुदाम्याने भगवंताकडे काही मागितले नाही. सुदाम्याची एकच इच्छा होती की मुठभर आणलेले पोहे कृष्णाने खावेत. भगवंताने जाणले की हा काही घेण्यासाठी नव्हे तर देण्यासाठी आलाय. ईश्वर आमचे सर्वस्व प्रथम हरण करतो, नंतर आपले सर्वस्व आपल्याला देतो. जीव निष्काम झाल्यावरच भगवंत त्याची पूजा स्वीकारतात. भक्त जेव्हा निष्काम होतो तेव्हाच भगवंत त्याला स्वरूपाचे दान देत असतो. जीव जेव्हा आपले जीवत्व सोडून ईश्वराच्या द्वारी जात असतो तेव्हाच भगवंत ईश्वरत्व विसरून भक्ताला भेटत असतो. सुदामा 10 दिवसाचा उपाशी होता, तरी त्याने आपले सर्वस्व मुठभर पोहे प्रभूला अर्पण केले. सुदाम्याचे पोहे मुठभरच होते, पण त्यावेळी तेच त्याचे सर्वस्व होते.
खुलभर दुधाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना म्हाताऱ्याची, तसंच बरं का. तसे पाहिले तर मुठभर पोह्यांची किंमत काहीच नव्हती, पण किंमत होती सुदाम्याच्या प्रभू प्रेमाची. जर माझ्यासाठी थोडेही कष्ट देवाला पडले तर माझी भक्ती व्यर्थ होय, निष्फळ होय असे समजा. देवाकडे काही मागू नका. न मागितल्याने देव तुमचा ऋणी आहेच. गोपीने देवाकडे काही मागितले नाही, त्याची भक्ती निष्काम होती, म्हणून भगवंत गोपीचा ऋणी बनला. गोपी गीतातही त्या भगवंताला म्हणतात, देवा आम्ही तुझ्या निशुल्क क्षुद्र दासी आहोत, म्हणजेच निष्काम भावाने सेवा करणाऱ्या दासी आहोत. याचप्रमाणे कुरुक्षेत्रातही जेव्हा त्या कृष्णाला भेटल्या तेव्हाही त्या देवाकडे काही मागत नाहीत, तर त्या एवढेच इच्छा करतात की संसार कुपपतितोत्तर नावलंब गेहम जुषामपि मन्येस्तु दियात सदा नः. संसाररूपी कुपात पडल्यांना बाहेर काढण्याची शक्ती ज्या चरणात आहे ते आपले चरण घरात राहत असतानाही आमच्या मनात वसत राहोत. एक गोपी उद्धवाला म्हणाले, विचारतो तुम्ही कुणाचा संदेश घेऊन आलात? कृष्णाचा. तो तर येथेच उपस्थितीत आहे. लोक म्हणतात की कृष्ण मथुरीला गेला, मग ते म्हणणे चूक आहे. आमचा कृष्ण सतत आमच्या जवळ आहे असं लक्षात घ्या, असं मनात ठेवा. रात्रंदिवस त्याच्या सहवासात असतात आम्ही राहत आहोत. गोपीचे प्रेम शुद्ध. त्या जेव्हा हाक मारता, जेव्हा स्मरण करता, तेव्हा भगवंताला प्रकट व्हावेच लागते. गोपींची निष्काम भक्ती इतकीच सत्वशील आहे की ती देवाला ओढीतच आणते. हा दृष्टिकोन शिकवतो की हटयोगाने मनाला देवाला जर सतत बाळगाल तर तुम्ही जेथे जाल तेथे तुम्ही भक्ती करू शकाल. म्हणूनच तुकोबाराय म्हणता, काय म्हणता, खायला न मिळाले तरी चालेल, पण क्षणभरही तुझा वियोग न व्हावा. भगवंत उद्धवाला म्हणता, उद्धवा माझ्या गोपी माझ्याशी तन्मय, माझ्यातच चित्त ठेवणाऱ्या मदर्थ त्यक्त देहिका आहेत. गोपींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा, भगवंताची भक्ती करा, सुदाम्याच्या निष्काम भक्तीची आठवण करा, भगवंताची भक्ती करा. सुदामा गोपी यांच्यासारखी भक्ती शिका. तुम्ही आपले सर्वस्व देवाला अर्पण करा, म्हणजे देवही आपले सर्वस्व तुम्हाला देईल. निष्काम भक्तीच भगवंताचा भागवताचा मुख्य विषय. कुठली भक्ती? निष्काम भक्ती, म्हणजेच स्वार्थ न केलेली भक्ती.
सकाम भक्तीच श्रेष्ठ भक्ती. निष्काम भक्तीचे श्रेष्ठ उदाहरण म्हणजे गोपींचे कृष्णावरील निष्काम ममत्व, निष्काम प्रेम. गोपींना तर मुक्तीची अपेक्षा नव्हती. श्रीकृष्णाचे सुख हेच आपले सुख असे गोपी मानित असत. एक सखी उद्धवाला म्हणाली, श्रीकृष्णाच्या वियोगात आमची दशा कशी होते ते तुम्ही पाहिलेच. मथुरेला गेल्यानंतर श्रीकृष्णाला सांगा की जर आपण मथुरेत सुखाने राहत असाल तर आमच्या सुखासाठी व्रजात येण्याचे परिश्रम करू नका. आमचे प्रेम आमच्या सुखासाठी नाही, श्रीकृष्णाला सुखी करण्यासाठी आहे. श्रीकृष्णाच्या विरहाने आम्ही दुःखी आहोत, पण जर आमच्या वाचून कृष्ण मथुरेत सुखाने राहत असेल तर तेथे सुखाने राहो असा विचार आपण सुद्धा केला पाहिजे. आमच्या सुखासाठी त्याने येथे येण्याचे कष्ट करू नयेत, पण जर येथे येण्यात त्याला सुख वाटत असेल तर त्याने व्रजात अवश्य यावे. दुसऱ्याच्या सुखात सुख मानणे खऱ्या प्रेमाचे लक्षण होय. हे वाक्य परत वाचते, दुसऱ्याच्या सुखात सुख मानणे खऱ्या प्रेमाचे लक्षण होय. शांडिल्य ऋषींनी आपल्या भक्तिसूत्रात म्हटले आहे, त्व तत्सुखे सुखित्वम प्रेम लक्षणम. धन्य आहे त्या व्रजवासी जनाची की जे कृष्णाला भेटण्यास मथुरेला गेले नाहीत. गोपी प्रेमाने पागल होऊन भगवंताच्या निकटतेचा अनुभव व्रजातच घेत राहिल्या. एका सखीला वाटले की जर मी मथुरेत भेटण्यास गेली तर देवाला काही कष्ट तर होणार नाहीत ना? लहानपणी माझ्याबरोबर खेळण्याची आठवण होऊन त्याला लाज तर वाटणार नाही ना? नाही, मला मथुरेला जायचं नाही. माझ्या प्रेमात काहीतरी कमतरता राहिली असेल म्हणून तर कृष्ण मला सोडून मथुरेस गेला नसेल ना? माझे प्रेम जर खरे असेल तर कृष्ण अवश्य मथुरात गोकुळात परत येईल. तोपर्यंत मी विरह दुःख सहन करीत राहीन. म्हणूनच श्रीकृष्ण म्हणतात, गोकुळात गोपींच्या सहवासात मला जो आनंद मिळाला तो मला द्वारकेत मिळत नाही. गोपींचे प्रेम निष्काम आहे. जो भगवंताचा आश्रय घेतो तो निष्काम होतो. गोपींच्या या अशा निष्काम भक्तीने देव गोपींचा तृणी बनला. श्रीकृष्ण एकदा आजारी पडले. ऐका, श्रीकृष्ण एकदा आजारी पडले. आजारी झाल्याचे नाटक केले हो, कोणतेच औषध लागू पडले नाही. तेव्हा त्यांनी वैष्णव भक्तांची चरणधुली औषध म्हणून मागितली. काय मागितलं? वैष्णव भक्तांची चरणधुली.
कुणी वैष्णव तर आपल्या पायाची धूळ देईल तर भगवंताचा आजार बरा होईल. भगवंताच्या राण्यांना चरणरजाची मागणी केली गेली. सर्व राण्यांना आश्चर्य वाटले. प्राणनाथांना जर पायाची धूळ दिली तर महापाप घडेल आणि त्या पापामुळे नरकात पडावे लागेल. नरकात कुणी पडावे? आम्ही तर चरणरज देणार नाही. दुसऱ्यांनाही चरणरज मागितले, कुणी तयार होईना. सरते शेवटी गोपीपर्यंत ही गोष्ट येऊन पोहोचली. गोपींना कळले की त्यांचा कृष्ण आजारी आहे. जर कृष्ण या आजारापासून बरे होत असतील तर आम्ही आमची पायाची धूळ देण्यास तयार आहोत. यामुळे जर आपल्याला कोणतेही दुःख झाले तरी आम्ही सहन करण्यास तयार आहोत. जर आमच्या कन्हैयाला बरे वाटत असेल तर आम्ही नरक यातनाही भोगण्यास तयार आहोत. त्यांनी आपली पायाची धूळ दिली, श्रीकृष्णाचा आजार बरा झाला. खऱ्या निष्काम प्रेमाची ही परीक्षा होऊन गेली. भागवताचे फळ आहे निष्काम भक्ती. काय फळ? निष्काम भक्ती. निष्काम भक्ती भगवंताला प्रसन्न करते. गोपीच्या सारखी निष्काम भक्ती करण्याची सवय करा. निस्वार्थपणाने काम करा, फळाची अपेक्षा करू नका. जे तुम्ही काम कराल फळाची अपेक्षा न करता त्यात तुम्ही स्वतः आनंद घ्याल आणि दुसऱ्यांना आनंद द्याल. भक्तीने मुक्ती मिळते. भक्तीशिवाय ज्ञान वैराग्य मिळत नसतात. ज्ञानाशिवाय भक्ती ही आंधळी आणि भक्तीशिवाय ज्ञान पंगू. सवय, गरज यावर जर नियंत्रण असते तर मनुष्य भगवंतामध्ये लीन होऊ शकतो. भागवताचा मुख्य विषय निष्काम भक्ती. भागवत सर्वांसाठी आहे, वेदांत सर्वांसाठी नाही. वेदांचा अधिकार सर्वांना दिला गेला नाही. ज्याला ब्रह्म जाणण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी वेद. वेदांचा अधिकारी कोण? ज्याने शमद मादी षट संपत्ती प्राप्त केली असेल तोच वेदांचा अधिकारी. पण भागवत तर सर्वांसाठी. गरीब असो, श्रीमंत असो, लहान असो, मोठं असो, काळ असो, गोर असो, मागच्या दरचा पुढच्या, सगळ्यांसाठी भागवत. म्हणून तर 7 दिवसाच्या भागवतात सगळेच जण जातात. भागवताचा अधिकारी तसा तर सर्वांनाच आहे, पण निर्मत्सरना सताह, शुद्ध अंतकरणाच्या मत्सरहीन पुरुषांना जाणण्यास योग्य असे भगवंताचे निरूपण भागवतात केले गेले आहे. निर्मत्सरानाम निर्मत्सर होऊन कथा ऐका. काय कथा ऐका. मत्सर हा सर्वात मोठा शत्रू आहे बरं का. मत्सर सर्वांना त्रस्त करीत असतो. ज्ञानी आणि योगी दोघांनाही मत्सर त्रास देतो. स्वतः मिळवलेल्या योगसिद्धीच्या बळावर चांगदेव 1400 वर्ष जगले होते. किती वर्ष जगले चांगदेव? 1400 वर्ष.
त्यांनी मृत्यूला 14 वेळा परत पाठवले. किती वेळा? 14 वेळा. आपण एक वेळा सुद्धा परत पाठवू शकत नाही. ते सिद्धीत बसले होते. त्यांना प्रतिष्ठेचा मोह होता. त्यांच्या कानावर श्री ज्ञानेश्वराची कीर्ती गेली. चांगदेवांना ज्ञानेश्वरांचा मत्सर वाटू लागला. काय हे पोर माझ्यापेक्षा श्रेष्ठ? ज्ञानेश्वराचं वय किती होतं बरं सांगा? 16 वर्ष. ज्ञानेश्वरांना पत्र लिहिण्याची इच्छा झाली, पण त्यांना प्रश्न पडला की ज्ञानेश्वरांना संबोधन कोणतं लिहावे? पत्र हाती घेतलं, पेन हाती घेतली, लिहिताना काय लिहू? संबोधन प्रश्न पडला. ज्ञानेश्वर आपल्यापेक्षा लहान, केवळ 16 वर्षाचे, तेव्हा त्यांना पूजा कसं लिहावं? आणि अशा महाज्ञात्याला चिरंजीव तरी कसं लिहावं? पूज्य लिहू का चिरंजीव प्रश्न. ही समस्या ते सोडवू शकले नाहीत. म्हणून त्यांनी काहीच न लिहिता कोरेचं पत्र पाठवले. तुम्ही आम्ही ऐकलंय कोरं पत्र, पण पुढे काय? संतांची भाषा संतच जाणतात. तो ते कोरे पत्रही वाचू शकतात. मुक्ताईबाईने पत्राचे उत्तर दिले, 1400 वर्षाचे आयुष्य झाले, पण तू कोराच राहिला. असं चांगदेवाची जिज्ञासा वाढली. त्यांना वाटले की अशा ज्ञानी पुरुषाला भेटलेच पाहिजे. आपल्या सिद्धीच्या प्रदर्शनासाठी ते वाघावर बसले, सर्पाचे लगाम केले. अशा थाटात ते ज्ञानेश्वराला भेटण्यास निघाले. इकडे ज्ञानेश्वरांना कुणीतरी सांगितलं की वाघावर बसून चांगदेव आपल्या भेटीस येत आहेत. ज्ञानेश्वरांना वाटले या म्हाताऱ्याला आपण सिद्धीचा गर्व झाला आहे काय? आपल्या सिद्धीच्या अभिमानामुळेच चांगदेवांनी ज्ञानेश्वरांना पूज्य हे संबोधन लिहिले नव्हते. ज्ञानेश्वरांना वाटले की चांगदेवांना धडा शिकवावा, संत भेटण्यास येत आहे म्हणून त्यांनी त्यांचे स्वागत केलेच पाहिजे. त्यावेळी ज्ञान एका भिंतीवर बसले होते. त्यांनी भिंतीला चालण्याची आज्ञा केली. मातीची भिंत चालू लागली. निर्जीव भिंत चालताना पाहून चांगदेवाचा अभिमान नष्ट झाला. चांगदेवाने मान्य केले की मी तर हिंस्र पशु आहे. मन आपल्या ताब्यात आले, पण ज्ञानेश्वराजवळ अशी शक्ती आहे की जी जड वस्तूलाही सचेतन बनवू शकते. हा दृष्टांत हे शिकवतो की तुम्हा आम्हाला हटयोगाने मनाला नियंत्रित करण्यापेक्षा प्रेमाने मनाला अंश करणे उत्तम असते. चांगदेव हटयोगी होते. हठात बलात्काराने त्यांनी मनावर ताबा मिळवला होता. योग मनाला एकाग्र करू शकतो, पण हृदयाला विशाल करू शकत नाही. हेच कारण होते की ज्यामुळे चांगदेवाला ज्ञानेश्वराबद्दल हेवा वाटत होता. हृदयाला विशाल बनवले ती भक्ती. भक्तीने हृदय पिघळलेच व विशाल पण होते. मत्सर करणाऱ्याचे इह परलोकी दोन्ही लोकातही बरे होत नाही. मनात मत्सर ठेवू नका.
तुम्हा आम्हाला एकच सांगणं की मनात कोणाबद्दलही द्वेष, मत्सर, राग ठेवू नका. मनातून मत्सर काढून टाका, मग मनमोहनाचे स्वरूप मनात दृढ होईल. तुमच्या मनात प्रश्न पडला असेल, आपण आपल्या बाजूने काढू शकतो, करू शकतो, पण समोरच्याने जर ऐकलं नाही तर जाऊ द्या, सोडू द्या. आपण तरी सकारात्मक राहायचा प्रयत्न करा. कथा ऐकून तो जीवनात उतरणारे फार थोडे असतात. कथा ऐका, कथेतील सिद्धांत जीवनात उतरवा. आचरणात आणा. केवळ श्रुशुभी नव्हे तर कृतीभी बनाहा. म्हणूनच म्हटले गेले की जेव्हा पुण्यवान श्रोता कथा ऐकण्याची इच्छा करतो त्याच वेळी ईश्वर विलंब न लावता त्याच्या हृदयात शिरून बंदी होतो. भागवताचा श्रोता निष्काम निर्मत्सर होत असतो. तुम्ही आम्ही सगळे येथे श्रवण करीत आहात. तुमच्या हृदयात भगवंत येऊन बसलाय, तुमची प्रत्येक कृती पाहत आहे. कोणाही जीवाबद्दलचा कुभाव हा ईश्वरबद्दल असलेला कुभाव होतो. म्हणून जोवर निर्मत्सर होत नाही तोवर त्याचा उद्धार होत नाही. तुम्ही जशी भावना दुसऱ्याबद्दल बाळगता तशीच भावना दुसरे तुमच्याबद्दल बाळगतील. दुसऱ्याशी वैर करणारी व्यक्ती आपल्याशीच वैर करत असते, कारण सर्वांच्या हृदयात ईश्वर आहे. सर्वांच्या हृदयात ईश्वर आहे ही ओळ सतोदित मनन करा. म्हणजेच आपल्या हृदयात भगवंत बसलेला आहे, तो आपली प्रत्येक कृती बघतो. म्हणून आपण प्रत्येक कृतीतून सकारात्मकच वागायला लागू. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील श्रवण करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. आपण त्रिवेणी ओवी जागर भागवतातून, त्रिवेणी ओवी जागर परिवारातून दोनदा श्री भागवत कथा श्रवण केले. आज आपण तिसऱ्यांदा श्री डोंगरे महाराज यांच्या भागवत कथाचा श्रवणाचा लाभ घेत आहोत. लाभ घ्या, लाभ द्या. जर काही चुकले तर सांगा आणि जर तुम्हाला आवडले तर नक्कीच तुम्ही तुमची प्रतिक्रिया लाईक करायला विसरू नका.